हिचे तर केस उंदरावणी कापलेली दिसायला. तुसी जा रहे हो.
खूप आनंद होतोय, आम्ही चाललोय म्हणून.
गाडी लेट झाली आहे. डायलॉग तर मन पुढचा.
हलायचं नाही, बिलकुल हलायचं. हा, उठा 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 उठा. तुमच्या ऑफिसला.
तर मित्रांनो, गुड मॉर्निंग, तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज परत एकदा संडे आहे. संडे मस्तपैकी सुट्टी आहे आज. आज काही ट्रेनिंग वगैरे नाही आहे आमचं, त्यामुळे आज मस्तपैकी नाही का घरीच आहे. आणि आज घरची जी जनता जनार्दन आहे आमचे, ते आज चालले गावाला. ठीक आहे, या पोरीला लागल्या सुट्ट्या. ठीक आहे, उंदराने केस कापलेली पोरगी आहे नाही का, तरी ही चालली गावाला. मग आता तिचा अबॅकसच्या क्लासमधून आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल नाही का हे ऑरेंजवाला शर्ट. आणि आता ती थकून गेलेली आहे. आणि मग यांचं चालू होतं 2-4 दिवसापासून. काल मग रागा रागात जाऊन यांचं तिकीट काढूनच दिलं मी. म्हणलं एकदाच जा म्हणलं आता तुम्ही गावाकडं गावाकडं, सुट्ट्या लागल्यात सुट्ट्या लागल्यात असं करत होते सारखे. हे बघा आता कसं चोरावणी उभा टाकली आहे ती.
चोराने नाही, मला टिकली लावायची.
हां आहे ना, मी इथे एवढा एवढा उभा आहे मी, इतका मी उभा आहे या ठिकाणी.
आंघोळ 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 झाली आता.
हुडका हुडकी भेटते का सामान काही?
नाही आता
हां
का भेटत नाहीये ते माहित आहे ना तुम्हाला?
हो, काल साफसफाई झाली ना.
काल हा म्हणजे ना गेली 2-3 दिवस खरंच म्हणजे खूपच कामं चालू होते, त्यामुळं चेहऱ्यावर पण तुम्हाला थकवा मला म्हणजे जाणवत असेल, कारण की मला
आणि आता हो नाही, दरवेळेस कसं आहे माहिती आहे का, गावाकडे जायचं म्हणलं काही थकून जात्या, दरवेळेसच आहे.
हा ना. आणि गेल्या वेळेस
आणि गेल्या वेळेस तर आजारीच पडली होती.
काय झालं सांगते, म्हणजे जाण्याच्याच दिवशी बॅग भरणं म्हणा किंवा फ्रीज साफ करणं, आता 8 दिवसासाठी चालू म्हणल्यानंतर सगळंच आवरायला लागतं.
सगळे एकाच दिवशी घेते.
नाही मग मी म्हणते ना, कामं करणं, मग रील्स बनवणं, कारण की पुढच्या 8 दिवसांचे अगोदरच बनवून जाते मी. तर रील्स बनवणं, ते टिफिन करणं, म्हणजे स्वयंपाक करणं, संध्याकाळचाही लवकर करणं, जेवण करणं, जेवण झाल्याच्यानंतर ते आहेत ते सुद्धा भांडे घासून जाणं, या म्हणजे दिवसभर काम चालू राहते.
टिफिन म्हणजे काय? हां,
त्यामुळं इथून जशी गेले ना तिकडं गावाकडे गेल्या वेळेस दुसऱ्याच दिवशी आजारी डायरेक्ट म्हणजे लाईनच लावावं लागलं होतं ऍडमिट.
हे राम प्रभू. सलाईन लावूनच पडली तिकडे जाऊन. आता यावेळेस परत सलाईन आता.
म्हणून यावेळेस सुद्धा म्हणजे आता मला खरंच भीती वाटते की जास्त नको थकायला इथंच, म्हणजे तिथं जाऊन आणखीन आजारी नको.
म्हणून ही आज काय आता जास्त थकली नाही पाहिजे म्हणून नाही का ह्यांना आता मी.
म्हणून आज जरी माझा आता 10 वाजलेत तर माझा स्वयंपाक, भांडे वगैरे सगळं झालंय, तर बॅग भरायची राहिले.
शॉर्ट्स सुद्धा बनवायचे राहिलेत. म्हणजे कसं त्यामुळे तरी आपण थोडस.
हे बघा इथे. आणि यांच्यासाठी नाही का मी आता समोसा कचोरी, समोसा कचोरीची पार्टी मी इथे ही दिली यांना.
मी थांबणार नाही कोणासाठी.
हे बघा मस्तपैकी नाही का कचोरी आणि समोसा आणलेले आहेत. आता ही तर खायला सुरू केले हिनं, तर आम्ही पण आता खातोच.
मी नाही थांबणार कोणासाठी.
हा चटणी, अरे चटणी आणले ना?
मी कोणासाठी थांबणार?
हो, आणते आणते.
हा चटणी आणलेली आहे मला.
वाटी
तू कचोरी खायलीस? हा अरे तर चटणीसोबत खा ना, ठेव ना, खातो ना ते पण मी.
वाटी वाटी आणली मी तिकडं.
मला पण अरे आणल्या वाट्या आणल्या इकडे, चटणी तर घेऊन ये.
चटणी पण आणली ती.
कुठे? इकडे नाही, ती ह्याच्यात ठेवली आहे.
कुठं?
मग कुठे ठेवलीस?
माहित नाही.
अरे जायची वेळ व्हायची अजून संध्याकाळी. हा
आणली आणली.
आर you happy मामाच्या गावाला?
माहितीये का, यांना मी म्हटलं होतं की मला उद्याच करून द्या रिझर्वेशन, तर यांनी
लिटल लिटल.
नाही, मी यांना म्हणलं होतं, मी त्या दिवशी म्हणलं होतं यांना की नका जाऊ म्हणलं नाही का, म्हणलं ठीक आहे नंतर जा, पण नाही त्यावेळेस मग आपलं ऐकलं नाही, मग आपण काय ऐकणार, आपण नाही ऐकत मग कोणाचं.
थोडीशी सॅड पण आहे, थोडीशी हॅपी पण आहे. मम्मी, तुला माहिती सॅड का? उन्हात तर उन्हात वगैरे राहावं लागते, शेतात जावं लागते, गरमी होते.
मग आता आजच जा. अरे मजा येत्या शेतामध्ये जायला वगैरे मजा येत्या.
तरी उन्हामध्ये तेवढा गाव.
बाबां अरे बाबा आहे ना शेतावर.
शेतातला lucky lucky lucky, तर तो सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू बरं का गेल्यानंतर.
Lucky lucky लकी. हा आणि हिने
आणि त्याचं नामकरण जे आहे ते स्वामी.
आणि माहिती आहे का, नेहमी जेव्हा गावाकडे जाते ना तेव्हा खूप म्हणत असते की मी व्लॉग शूट करणार आहे, हे करणार आहे. तर यावेळेस आपण बघूया ही खरंच तिकडे जाऊन व्लॉग शूट करते का नाही.
मम्मी,
आणि नाही शूट केले ना खूप सारे कॉमेंट्स टाका तुम्ही.
खरं सांगू का काय होते? नाही थांबा, मी काय करते, इथं ना, इथं मला गप्पा मारायला फक्त हे दोघंच जण असतात.
हां
तिथं गेल्यानंतर काय होते, सगळे जण भेटतात.
पण जाऊ दे आता, ABCD सगळी नको सांगत बसू आता तू.
तुम्ही हा, तर तिथं गेल्यानंतर मला जर जमलं तर मी नक्की व्लॉग शेअर करेन.
ते पूर्ण डिटेलिंग मग असं मग तसं हे ते.
जमलं तर.
तर जाऊ द्या आता. ते बघा तयारी झाली का?
झाली काय छोटीशी छोटीशी बॅग भरली.
हा एवढीशी बॅग,
हो,
एवढीशा बॅगेमध्ये एवढ्या मोठमोठ्या सेलिब्रिटींचं कसं सामान बसणार आहे?
बापरे, कोण सेलिब्रिटी?
हा सेलिब्रिटी.
पप्पा तुला म्हणायले.
हा हिचे तर केस उंदरावणी कापलेली दिसायली तर बहुतच हे दिसायली ही पोरगी.
हो, छान आहे.
तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा हिचं तुम्हाला हेअर कट आवडलं का नाही आवडलं.
आज मला तर माहित नाही काय झालंय. पूर्ण वेळ ज्यावेळेस आम्ही रील्स बनवत होतो ना, पूर्ण वेळ आळस,
आणि पूर्ण लयच धिंगाणा केलेला रील्स बनवताना, त्यातल्या 2-3 क्लिप्स नाही का मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये.
पूर्ण वेळ आळस, म्हणजे सारखा आळस. शेवटी चहा करून पिला त्यावेळेस जरा बरं वाटलं, म्हणजे सारखा आळसच चालू होता. आणि
ही माहिती आहे का, हे चायनामधून हिला घेऊन आल्यासारखं वाटलं.
हिला का तिकडच पाठवलं होतं तिला हेअर कट करायला.
हो ना.
तिला माहित छान दिसतोय तो
काय
हेअर कट.
नाही, म्हणजे ठीक आहे, असं एवढं काही खराब नाही.
हा, दिसतंय का आता बरोबर?
हो.
हा, हे राम.
आज माहित नाही, आज आळस, झोपच झाली नाही वाटते.
आईच्या घरी जायचं ना, त्याच्यामुळे आता.
नाही आणि नाही आणि रात्री ना लाईट किती लवकरच गेली होती ना.
हो, रात्री. अरे इकडे आता सध्या आपल्याकडे वारं वावदान किती चालू आहे.
रात्री रात्री लाईट गेली होती आणि लाईट गेल्यामुळं मग गरमीमुळं झोपच नव्हती येत. त्यामुळं झोप झाली नाहीये ते आता माझ्या आज दिवसभर चेहऱ्यावर सारखा आळस आळस येतोय.
पहाटे पहाटे पहाटेच पहाटे लाईट गेली होती ना. चेहऱ्यावर कसा आळस येणार आहे? कुठे येऊन बसला चेहऱ्यावर आळस?
झोपायची गरज आहे थोडं तरी, म्हणून बॅग भरून घेतली आता.
हा, काय
बॅग भरून झाली.
झाली?
यावेळेस लई फास्ट झाली एकदम.
अरे मग
नाही, बऱ्यापैकी झालंय आता छोट काय.
आता मग किती सामान घेऊन जायचं तुम्हाला?
आता फक्त छोटस हिच्या हेअर क्लिप्स वगैरे राहतात त्या फक्त घ्यायच्यात.
आता क्लिपची गरज पण नाही, समोरून तर आपण हे केलंय.
हो, पण पाहिजेत, त्यामुळं फक्त ते थोडंसंच राहिले, बाकी
जेवण नाही, मम्मीने जेवायला नाही दिलं?
सकाळी स्वयंपाक मला वाटते 8 वाजताच रेडी झालेला आहे.
जेवायला देईन तिला.
सगळ्यांनी समोसे खाल्लेत.
आणि जांभळे.
चला आता आज बहुतेक.
काय काय म्हणलीस ग?
झोपण्याच्या अगोदर दूध फ्रीज मध्ये ठेवावे.
जो हुकुम मेरे आका.
चला.
काय कसं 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 वाटायले? हा,
भारी माहेरी चालले, माहेरी.
हे बघा भावांनो, हे आपले जे विठ्ठल रुक्माई आहेत, हे मस्त फुलं नाही का, हे सगळे आमच्या कॅम्पसमध्ये असतात.
खरंच. आणि आज तर आणि फुलं तर एवढे असतात, पण त्याचा गजरा वगैरे करायला काही वेळच नाही भेटला.
हां,
पण देवाला मात्र पुरेपूर त्याचा देव आनंद घेत आहे फुलांचा.
तुसी जा रहे हो,
ह्यांना ना खरं तर मनातून खूप आनंद होतोय आम्ही चाललोय म्हणून, पण हे असं दाखवायला लागलेत, पण हे असं दाखवायला लागलेत की म्हणजे जाऊ नये जाऊ नये.
तुसी सच में जा रहे हो, तुसी ना जाओ ना.
हा, आता दिवसभर झालं. चला.
उद्यापासून बायको गेली माहेरी, काम करी पितांबरी.
हा, काम करा, जेवण वगैरे करा.
आणि आपले भांडे घासल्याचा पण व्हिडिओ येणार आहे आता.
मी सगळे भांडे घासलेत, मी सगळे भांडे घासलेत आतापर्यंतचे.
<laughs> हो, इथून पुढचे नंतरचे.
आता यानंतर ते खातील वगैरे तर ते घासतील, करावंच लागेल ना तुमचे पण.
तर चला मग, चला बॅगा उचला, चला.
चला चला, ओझं घ्या.
नाही नाही, मी म्हणा वजं घेणार.
चला.
चला चला, आता ह्यांना नेऊन सोडतो गाडीत मध्ये, एकदाच बसवून टाकतो.
हे श्रावणी
चला रे, चला चला चला, भोले पेट्रोल पंप. हा
ऑलरेडी तुमच्याकडे मी दिली आहे.
म्हणजे पाणी बॉटल वगैरे त्यामध्ये ठेवली.
पाणी बॉटल ठेवली? कशात ठेवली?
त्या बाहेर.
बाहेर अडकवायची ना बाहेर.
मग तेच ठेवली, अडकवली ना.
अडकवली आहे का?
हा.
मला दिसत नाही ना. तर मित्रांनो, आता ह्यांना सोडायला निघालोय आणि बॅग माझ्या खांद्यावर दिली आहे. आता कॅम्पसमध्ये जर कुणी फिरत असेल ना, तर ह्यांना वाटेल, अरे सरच गावाला चालले, आता मजा, सर काय रागवणार नाही आपल्या लोकांना.
काही नाही, काही नाही.
तर आता यांना नाही का इथे भोले पेट्रोल पंप, जो आमच्या घराच्या अगदी जवळचा जो चौक आहे, खूप मेन चौक आहे. बऱ्याच वर्षापासून आम्ही म्हणजे गावाकडे जाणं येणं ज्यावेळेस करतो आम्ही, तर ते या चौकामध्ये मी बऱ्याच वर्ष उतरलेलो आहे.
बऱ्याच वर्षापासून म्हणजे हा.
हा एक चौक आहे, समोर एक रवीनगर चौक आहे. इथेच उतरून आम्ही मग जिथे कुठे आपलं घर होतं आमचं तिथे आम्ही जायचो. आणि आता एकदमच खूप जवळ आलेलो आहोत. ही बघा ही पोरगी, आता थोड्याच वेळानंतर हिच्या दोन डोळ्यातून अश्रुधारा खळखळ खळखळ वाहणार आहेत.
हो.
हां, आणि आता मला मारायला लागली आहे.
तुम्ही मला नाही मारलं.
हां,
मारत नाही.
तर ते हे बघा, हा खूप असा मोठा पॉईंट आहे. इथे सगळ्या पुणे, मुंबई, नाशिक, आपल्या मराठवाड्याकडे वगैरे सर्व जाणाऱ्या बसेस या ठिकाणाहून सुटतात. तर आता थोड्याच वेळात गाडी येईल आता, मग यांना बसवतो गाडीमध्ये. गाडी हा
मी म्हणते तिथं जायचंय, म्हणलं अंबाजोगाईला.
गाडी लेट झाली आहे.
ह्यांनी इतक्या आधी आणून ठेवलंय, नाही तो उभा केलंय.
मी काय केलं आता?
आपलं काही खूप दूर नाहीये, जवळ राहतो.
अरे हो,
त्यांना
अरे ती झल्ली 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 होऊन जाईल ती.
चांगलं.
हा चांगला आहे.
मी सगळं सोबत ठेवलंय.
चांगलं चांगलं चांगलं.
हा
मी सगळं सोबत ठेवलंय.
काय मेकअपचं सामान?
चांगला चांगलं.
नाही, मेकअप नाही, महत्वाचं सामान.
हा, यांना नाही का अर्धा पाऊण तास झाला आता इथं उभा केलंय, म्हणून हे इथं नाही का पायऱ्यांवरती बसले होते आता हे.
उभा केलंय ह्यांनी किती वेळ झालं. मग आता काय करणार, इतकं 5च मिनिटं बसलो, किती वेळ झालं वाट बघतोय ट्रॅव्हल्सची.
तर आता बघू, आता थोड्या वेळात येईलच गाडी, येईल. कर ना येड्या म्हणे.
गदा गदा.
गदा गदा कुठं आहे? गदा तुला गदा पाहिजे? गाढव पाहिजे हिला.
हनुमान की गदा.
हनुमानची गदा म्हणा ना.
हा, ए
अरे सगळे कपडे पिचकून जातील त्याच्यातले.
बस बाई बस, हळू बस ना.
हा एवढा पागलपंती करायला हे मगापासून. आली यशस्वी आली, चला आली आली गाडी आली.
हा,
चला बॅग, ती बॅग घे.
तुम्ही आपल्या पुढे हो म्हणून निघाल्या.
हा चल चल, हो हो चला चला. अरे काय म्हणता, दोघे बी एकाच गाडीवर का आज? चल जा, चला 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 चला,
बॅग घे ना. 9:10 चला ना,
जा ना मधी. अरे चल जा मधी.
9:10 आहे.
9-10 आंबेजोगाईला उतरवल्या. चलो बाय.